Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गावरान पद्धतीने झणझणीत चिकन रस्सा. खाल्ल्यानंतर चव विसरणार नाही अशी ही रेसिपी आहे. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे. मस्त पावसाची सुरुवात झाली आहे आणि अशा वातावरणात काहीतरी गरमागरम झणझणीत चमचमीत खाण्याची इच्छा होत असेल तर हा गावरान चिकन रस्सा तुम्ही जरूर बनवा. इतका चमचमीत रस्सा दिसतो आहे की बघूनच तोंडाला पाणी सुटते. मस्त रिमझिम पावसात हा चिकन रस्सा तुम्ही जरूर ट्राय करा. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला बघूया. मस्त आपण पहिले वाटणाची तयारी करणार आहोत. वाटणासाठी आपल्याला कांदा छान भाजून घ्यायचा आहे. काळसर रंग येईपर्यंत कांदा छान आपण भाजून घेणार आहोत. मस्त कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. अतिशय सिंपल रेसिपी आहे. नंतर आपल्याला टोमॅटोसुद्धा काळसर रंग येईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. बॅचलरसुद्धा बनवू शकतील इतकी साधी रेसिपी आहे. मस्त हाय फ्लेमवरच टोमॅटोसुद्धा आपण भाजून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता टोमॅटो मस्त आपला भाजून झाला आहे. वाटणासाठी आपण कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण याचा वापर केला आहे. आता आपल्याला चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. कढई छान आपण गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेलसुद्धा छान आपण गरम करून घेणार आहोत. मग त्याच्यामध्ये आपल्याला खडे मसाले टाकायचे आहेत. तेजपत्ता, दालचिनी, लवंग आणि काळी मिरी टाकायची आहे. छान आपण हे परतून घेणार आहोत. मस्त आपल्याला परतून घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. कांदासुद्धा छान आपण परतून घेणार आहोत. मस्तपैकी लालसर रंग येत नाही तोपर्यंत कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. मस्त हाय फ्लेमवर कांदा छान आपण परतून घेणार आहोत. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल, व्हिडिओ बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपल्याला त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेलं चिकन टाकायचं आहे आणि चिकनसुद्धा आपण तेलामध्ये छान परतून घेणार आहोत. चिकन तेलामध्ये परतल्यामुळे एक अशी भन्नाट चव येते चिकनला आणि चिकन खूप स्वादिष्ट होते. म्हणजे जो एक असं वैसट वास असतो जो चिकनला तो निघून जातो. म्हणून चिकनसुद्धा आपल्याला हाय फ्लेमवर मस्त तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. छान आपण चिकन मस्त परतून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता चिकन छान आपण परतून घेतलं आहे.
आता आपल्याला त्याच्यामध्ये घरगुती मसाला टाकायचा आहे. मी तीन चमचे घरगुती लाल मसाला टाकला आहे. छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. फ्लेम आपण मीडियम ठेवणार आहोत आणि छान मसाला परतून घेणार आहोत. जोपर्यंत चिकनला मसाल्याची कोटिंग येत नाही तोपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान परतून झाला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये गरम मसाला टाकायचा आहे. मी एव्हरेस्टचा चिकन मसाला टाकला आहे. तुम्हाला जो मसाला आवडतो तुम्ही टाकू शकता. पुन्हा छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. फ्लेम हाय ठेवायची आहे. मस्त जबरदस्त रंग आला आहे चिकनला, तुम्ही बघू शकता. आणि छान तेलसुद्धा सुटलं आहे. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी होणार आहे चिकन. जे नॉनव्हेज प्रेमी आहे त्यांनी माझ्या चॅनलवरती खूप रेसिपी अपलोड केल्या आहेत, चिकन, मटन, फिश. त्या रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. आता आपल्याला त्याच्यामध्ये तयार केलेलं वाटण टाकायचं आहे. वाटण आपण मस्त भाजून घेतलं होतं म्हणून वाटणाचा जबरदस्त रंग आला आहे. छान आपल्याला वाटण आता परतून घ्यायचं आहे. चिकनमध्ये फ्लेम हाय ठेवायची आहे. मस्त परतून झाला आहे आणि छान तर्री आली आहे चिकनला. मस्त आता आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी आपण चिकनमध्ये पाणी टाकणार आहोत. तुम्हाला जेवढा रस्सा हवा असेल तेवढं तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. पुन्हा छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. मस्त परतून घ्यायचं आहे. जबरदस्त रंग आला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. पुन्हा हे छान आपण मिक्स करून घेणार आहोत. मस्त आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. जबरदस्त रंग आला आहे. खूप भारी दिसतो चिकन रस्सा. चिकन छान शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आपल्याला दहा मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे आणि झाकणावर आपण पाणी ठेवणार आहोत. दहा मिनिट झाकण ठेवणार आहोत आपण. दहा मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. छान उकळी आली आहे रश्श्याला. बऱ्यापैकी आपलं चिकन शिजलं आहे. अजून पूर्णपणे चिकन शिजलेलं नाही.
गावरान झणझणीत चिकन रस्सा तुम्ही तांदळाची भाकरी, चपाती, रोटी, भातासोबत खा, खूप भारी लागतो. पुन्हा आपल्याला पाच मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. पाच मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. गरमागरम गावरान झणझणीत चिकन रस्सा खाण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.